चॅनलमध्ये स्वागत आहे.
हाय गाईज, आम्ही आज चाललोय फिरायला कुठे ते तुम्हाला समजेल टायटलवरून. मी आणि सोमनाथ चाललोय आज. बघूया तुला रस्ता कसा कसा काय ते तुम्हाला दिसलं. पण एक शेअर करू शकतो की मी आज भिवंडीला जातोय. आमच्या ठरलंय भिवंडीच ठरलंय का दुपारी ठरलंय, पण कन्फर्म होईल की नाही प्लॅन ते माहीत नाही अजूनपर्यंत मला. बघूया बघूया. आता सोमनाथ दिसलाय, सोमनाथ आला आता.
मला आधी बोललास तर बॅग नेले पुढे कसं नेलंच
थांब एक मिनिट, बॅग ठेवून ये जा.
हा सोड आता परत तुला.
आता आम्ही ब्रेक थांबला तर आधी थांबलो. हाय गाईज, आता आम्ही जर्नी स्टार्ट केली आहे. त्याला बोल काहीतरी असं. ए अशी जरा स्ट्रेट व्हिडिओ काढा साड्या, वाकड्या नको काढू. हाय गाईज, आपण आता जर्नी स्टार्ट केली आहे नेरूळवरून, सेक्टर वन वरून. आता आम्ही चाललो भिवंडीमध्ये. भिवंडीमध्ये कुठे जातोय ते तुम्हाला समजेलच टायटल वरून. चला
Welcome to Shiravane village. This is our Shiravane market.
आपण आता शिरवणे मार्केटला पोहोचलोय. जोरात बोल ना सोम्या.
रविवारचा काही सीन असा असतो ना की इथे तुम्हाला पाय ठेवायला पण जागा नाही भेटत. आणि आता एवढा सन्नाटा आहे. गरिबांचं मार्केट.
शिरवणे मार्केट
ही बावडी आहे शिरवण्याची कंपनी. सध्या त्याच्यात पाणीच नाहीये.
असेल रे,
नाही रे.
असं गटराचं पाणी
ही आमची जिम, जिथे आम्ही जात नाही, पण आम्हाला नो अलाउड आहे.
ऑक्टा.
<laughs> असं तुम्ही पाहू शकता, काही जण आता त्यांचा धंदा घेऊन आलेले आहेत. हाती कीर्त गरुडाची ऐसा शोभे आमचा राजा. आपण चाललोय कुठे?
पेट्रोल भरतो.
हे असली कामं आधी करून यायची रे.
मग बाईचा बोलूया का आपला?
You know what, आम्ही एकदम काय ए बाबा, लाईव्ह ऍक्सिडेंट तुम्ही पाहिला काय?
वाचलो आम्ही.
महाराजांची कृपा. रेकॉर्ड पण झालं.
वाचलो, भरपूर वाचलो आम्ही.
हे आम्ही डेफिनेटली युट्यूबवर टाकणार आहोत, त्याचा नंबरही आला असेल. एक सेकंड मध्ये गोट्या कपाळात आल्या. हे इकडं एकदम प्रसिद्ध असं गणेश मंदिर आहे, जे नवसाला पावतं. खूप छान असं मंदिर आहे. हे पाहू शकता, इथून ट्रेन जात आहे. ही फॅशनची टीम चाललेली आहे. आपण त्या अंकल लोकांना पण
हा,
अरे सिमगायला काल आम्ही इथे गेलो कोलाबा मार्केट.
कुलाबाला गेला?
कोलाबा, हा ते अमरला शूज घ्यायचे होते.
अरे वा.
हा, तर तिकडे काय भेटले नाही.
हा
मग एफ एफ ला गेलो, तिकडे पण काय भेटले नाही.
हा.
आणि मग नंतर कुर्ल्याला आलो.
हं.
मग कुर्ल्याला म्हणजे आता कसं तो रेग्युलर झाला ना, जिथं मी बोलला बघ तुमच्या शूज चांगला भेटतात, त्याच्याकडे घेऊन गेलो.
हो हो, हो, हो. हा
तर आता तो रेग्युलर झाला. भोसडीचा काय करतो माहिती आहे का, आधीच ना रेट आठशे असेल ना, डायरेक्ट सतराशे दोन हजार असं सांगतो.
हा हा.
मला माहिती आहे मी कमी करणार आहे ते.
हं.
मग काल घेतले हजार रुपयाला दिले त्याने लास्ट
तर स्टॉप कर आता, पेट्रोल भरूया, निघूया. मग
घेतले सही. हॅलो, आम्ही परत आमच्या त्या खुनी इलाक्यामध्ये चाललोय जिथे आम्ही जस्ट वाचलेलो. आपण पाहूया, जर ते मुलं तिकडे असली तर आपण त्यांना धीर तर नाही देऊ शकत, पण फटके तर जरूर देऊ.
नाही रे, गेले ते.
काय हा आमचा एक्सप्रेस हायवे, तुम्ही इथे गाड्यांचा वेग बघू शकता. हे सुंदर
जेवढे सकाळ सकाळी निघालो ना तेवढे आता माझ्या मते आतला रोड खराब असेल हा. साईच्या मॉलला पोहोचलोय. जाऊया का मॉलमध्ये?
आधी गाठ महाराजांशी, नंतर आपण कुठेही फिरणार पुढे. आधी नमन नमन शिवरायाला, तुळजा भवानी महालक्ष्मी. काही हा आमचा इंडस्ट्रीयल झोन आता इथून चालू होतोय, हे तुम्ही पाहू शकता. हे तुर्भे स्टेशन आहे. सुट्टी असल्या कारणामुळे पूर्ण रोड खाली आहे. बी एस एफ अदरवाईज इथे खूप ट्रॅफिक असते अराउंड साडे अकरा बारा वाजेपर्यंत.
बघा, अजून एक रायडर चालला आपला पनवेलवाला.
आता शायनिंग मारेल तो, ते बघ झालं चालू.